सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शकुंतला ही रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते, तेव्हा सिंधू ही शकुंतलाला म्हणते की अन्वी आणि आयुषला कोणीही किडनॅप केलेलं नाहीये असे म्हणत आता सिंधू ही अन्वी आणि आयुषला हाक मारते. तर पटकन आता अन्वी आणि आयुष हे र- दरवाजातून आतमध्ये येतात, तेव्हा अन्वी आणि आयुषला बघून शकुंतलाला मोठा धक्का बसतो. लगेचच काकू म्हणते की सिंधू, अन्वी कुठे होती? तेव्हा आता सिंधू ही शकुंतलाकडे बघत म्हणते की तुम्ही सांगताय की मी सांगू शकुंतला काकू? शकुंतला म्हणते की आमचा काय संबंध, तूच त्यांना किडनॅप केलं होतं ना आणि तूच आता त्यांना इथे घेऊन आली. सिंधू म्हणते की तुम्ही खोटं बोलताय. सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषला तर तुम्हीच किडनॅप केलं होतं आणि याचा माझ्याकडे पुरावासुद्धा आहे. ते ऐकून आता राजश्री म्हणते की बघितलं का शकुंतलाजी, मी तुम्हाला सांगत होते ना राघव आणि सिंधू कधीच चुकीचं वागू शकत नाही म्हणून. काकू म्हणते की शकुंतला आता बोल तू, अगं किती खालच्या थराला जाऊन खालच्या लेवलचे बोलणे बोलली तू, माझ्या संस्कारापर्यंत जायला तुला लाज नाही वाटली का? शकुंतला आता गुमान बोलाने काकूचे सर्व बोलणे ही ऐकत असते. शकुंतलाला काकू म्हणते की आपल्या स्वार्थासाठी तू स्वतःच्या मुलाला किडनॅप केलं. तेव्हा लगेचच शकुंतला म्हणते की हो केलं किडनॅप मी. शकुंतला म्हणते की हो मीच माझ्या मुलाला किडनॅप केलं. रत्नाकर म्हणतो की असं का केलं तुम्ही? शकुंतला म्हणते की हो मीच किडनॅप केलं, कारण या डॉक्टरीनबाईंनी माझ्या मुलाचं लग्न या अन्वीसोबत लावलं आणि त्याचा आम्हाला बदला घ्यायचा होता, म्हणून आम्ही अन्वी आणि आयुषला किडनॅप केल्याचं शकुंतला ही सर्वांना सांगते. सिंधू म्हणते की आयुषला अमेरिकेला पाठवण्याचा यांचा प्लान होता आणि आज जर मी नसते तर यांनी अन्वी आणि आयुषला वेगवेगळं तर केलंच असतं, पण अन्वीसुद्धा एकत्र नसते आणि आयुषसुद्धा. ते ऐकून आता काकूला मोठा धक्का बसतो. अन्वी आणि आयुषची ताटातूट करायची आणि अन्वीची तीच अवस्था करायची जी यांच्या आईची राखीताईची झाली होती, बरोबर ना शकुंतला? असं आता सिंधू ही शकुंतलाला बोलते. शकुंतला म्हणते की हे साफ खोटं आहे, आम्ही यांना अमेरिकेला पाठवणार होतो, याचा काय पुरावा आहे डॉक्टरीनबाई तुमच्याकडे? तेव्हा सिंधू म्हणते की याचा सुद्धा पुरावा आहे, याचा सुद्धा पुरावा दाखवू का? तर लगेच शकुंतला म्हणते की मग दाखवू ना. आणि तेवढ्यात आता सिंधू तिचा पदर डोक्यावर घेते आणि साधनाच्या आवाजात सिंधू म्हणते की तुमच्या कपाटात त्याचं तिकीट आहे, दाखवू का मी? तर लगेचच ते सर्व बघून आणि ऐकून शकुंतलाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि साधना बनून या सिंधूनेच आपला डाव आपल्यावरच उलटवला हे आता शकुंतलाच्या लक्षात आलेले असते. तर आता साधना बनून सिंधू कशी आपल्याकडे कामाला आली आणि आपण कसं तिला सांगितलं की मी तुला काम देईल पण तू तुझ्या पदर तुझ्या डोक्यावरून काढायचा आहे. सिंधूने म्हटलेले असते की तुम्ही काही सांगा पण मी माझा पदर माझ्या डोक्यावरून काढणार नाही.
सिंधूने ज्यावेळेस शकुंतलाच्या खोलीत माईक लपवला त्यावेळेस पाठीमागून येत आमच्या खोलीत तू काय करतेस असे आता आपण सिंधूला विचारले, हे देखील आता शकुंतलाला आठवू लागते. आणि राणीने आपल्याला सांगितले होते की सिंधू लॉकअपमध्ये आहे की बाहेर हे आपल्याला चेक करायला हवं. आणि आता आपण मधुराणीच्या म्हणण्यानुसार कसे लॉकअपमध्ये जाऊन राघव सिंधूची भेट घेतली आणि जेलमध्ये सिंधू नसल्याचे कसे आपल्यासमोर आले हे सर्व शकुंतलाला आठवून शकुंतला म्हणते की अंबाबाई म्हणजे तू आमच्या घरात शिरलीस आणि तेही कामवाली बाई म्हणून. तेव्हा सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषला वाचवण्यासाठी मला हे सर्व करावं लागलं शकुंतला काकू. पटकन आता शकुंतला ही शेराला फोन करू लागते. तर सिंधू म्हणते की शेरा दादाला फोन करताय का तुम्ही, पण सॉरी ते इथे येऊ शकणार नाही कारण ते तिथे बेशुद्ध होऊन पडले. ते ऐकून आता शकुंतलाला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेच सिंधूला ओळखल्यानंतर शेराने सांगितलेले असते की तू साधना नाही तर सिंधू आहे हे मी तू तुला अगोदरच ओळखलं होतं. तर लगेचच सिंधूने शेराला सांगितलेले असते की हे बघा आम्हाला इथून जाऊ द्या. शेरा म्हणते की आमच्याशी गोड गोड बोलून तू सगळी माहिती मिळवून घेतलीस. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की मी जे काही केलं ते अन्वी आणि आयुषच्या काळजीसाठी केलं. सिंधू म्हणते की शेरा दादा तुम्हाला सगळं नाही माहिती, प्लीज आम्हाला जाऊ द्या. तर शेरा म्हणतो गप्प बस. शेरा म्हणतो की तुला काय वाटलं सिंधू, मला हे सर्व कळणार नाही असे म्हणत आता शेरा सिंधूवरती धावून येतो, पण तेवढ्यात आयुष हा मध्ये येत शेराला अडवतो. आता पटकन शेराने आयुषला ढकलून दिलेले असते. तेव्हा ते बघून आता शेरा हा सिंधूकडे येऊ लागतो. तर लगेचच खाली असलेला गॅस सिलेंडर सिंधू तिच्याकडे धरून त्याचा पाईप शेराच्या तोंडावर लावते आणि सगळं गॅस आता शेराच्या नाकातोंडात सिंधूने घातलेला असतो. आणि तेवढ्यात आता सिंधूच्या हातातील तो गॅस सिलेंडर संपून जातो. तर तोंड पुसत शेरा म्हणतो की आता काय करशील बोल, असे म्हणत आता शेरा हा सिंधूचे मान पकडतो आणि सिंधूचे तोंड दाबू लागतो. तर अन्वी ओरडू लागते की सोड तिला. आणि एवढ्यात आता शेराने तोंड दाबल्यामुळे सिंधू ही बेशुद्ध पडून खाली पडते. आणि आता शेरा हा अन्वीकडे येत म्हणतो की किती बोलशील आणि बडबड करशील ग, आता कुठे जाशील. तर आता अन्वी आणि आयुष खूप घाबरलेले असतात. इकडे आता आयुषमध्ये येत शेराला म्हणतो की शेरा, आईसाहेबांनी तुला काय सांगितलं ठाऊक आहे ना, अन्वीला हात लावायचा नाही म्हणून. शेरा म्हणतो की आयुष दादा तुम्ही बाजूला व्हा, सगळ्याला ही अन्वीच कारणीभूत आहे असे म्हणत शेरा पुन्हा आयुषला ढकलतो. तर आता शेरा हा आयुषला ढकलू लागतो. त्याच वेळेस पाठीमागून सिंधू उठून पुन्हा तो गॅस सिलेंडर शेराच्या डोक्यात मारते आणि शेरा लगेचच जागेवर बेशुद्ध पडतो. आणि शेरा कसा बेशुद्ध पडून आपण अन्वी आईनी आयुषला घेऊन कसे तेथून बाहेर आलो हे सर्व सिंधू आता शकुंतलाला बोलते. ते ऐकून शकुंतला म्हणते की तुम्ही खोटं बोलताय डॉक्टरीन बाई, आणि तुम्ही केलेले सर्व आरोप तुम्ही आमच्यावर ढकलता, एवढं लक्षात घ्या. आयुष म्हणतो की आईसाहेब तुम्ही खोटं बोलताय, सिंधू मामी नाही आणि आम्ही समोर असताना तरी तुम्ही खोटं बोलू नका.
आयुष म्हणतो की आज अन्वी आणि मी सोबत आहे ते फक्त आणि फक्त सिंधू मामीमुळेच. आयुष म्हणतो की रुक्मिणी काकू आणि तुम्ही आमचे आमच्या मनाविरुद्ध लग्न ठरवले आणि आमच्या बाळाचा सुद्धा तुम्ही विचार केला नाही. आयुष सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की फक्त सिंधू मामीला आमच्या फिलिंग्स समजल्या. राग येऊन आयुष म्हणतो की तुम्ही जर सिंधू मामीच्या विरोधात कंप्लेंट करत असाल तर आम्ही सुद्धा तुमच्या विरोधात कंप्लेंट करू. तेव्हा शकुंतलाला मोठा धक्का बसतो. शकुंतला म्हणते की आयुष, हे सगळं मी तुझ्या हितासाठी केलं. तेव्हा आयुष म्हणतो की माझ्या हितासाठी केलं की स्वतःच आता पॉलिटिशियन टिकवण्यासाठी केलं हे तुम्हीच तुमच्या मनाला विचारा. आयुष म्हणतो की तुम्ही जर माझ्या भल्यासाठी केलं असतं तर तुम्ही अन्वी आणि आयुषला मला वेगळं करण्याचा सुद्धा विचार केला नसता. आयुष म्हणतो तुम्ही माझ्यासोबत कसं जरी वागला असता ना आईसाहेब तरी मी विसरून गेलो असतो, पण तुम्ही अन्वीसोबत आज जे काही वागलात ना ते मी कधीच विसरणार नाही. अन्वी माझ्या बाळाची आई होणार आहे हे तुम्हाला माहीत असताना देखील तुम्ही आम्हाला किडनॅप केलं. शकुंतला म्हणते आयुषराव, तुम्ही तुमच्या आईसाहेबांशी बोलता हे लक्षात असू द्या. आयुष म्हणतो की तुम्ही कशा वागल्या आईसाहेब, आणि लगेचच आयुष हा अन्वीची माफी मागतो. अन्वी म्हणते की काही नाही रे, तू माझ्यासोबत होता ना आणि तू माझी आणि माझ्या बेबीची किती काळजी घेतलीस. अन्वी म्हणते की आयुष अजिबात त्रास करून घ्यायचा नाही. त्यानंतर सिंधू ही हात जोडते आणि म्हणते की शकुंतला काकू मला माफ करा, मी फक्त अन्वी आणि आयुषची मदत करण्यासाठी हे सर्व केलं, माझा दुसरा कोणताही हेतू नव्हता. सिंधू म्हणते जगण्यासाठी प्रेम पुरेसं नसतं हे मला माहिती आहे, पण आपल्या माणसांची जर साथ असते तर कठीण परिस्थितीतून सुद्धा मार्ग निघू शकतो, असे आता सिंधू शकुंतलाला बोलते. सिंधू म्हणते की शकुंतला काकू प्लीज हे सर्व विसरून जा आणि त्या दोघांना आता आशीर्वाद द्या. रत्नाकर म्हणतो की वहिनी मला सुद्धा सिंधूचं म्हणणं पटतंय आणि शेवटी तुला सुद्धा अन्वीला आनंदातच बघायचं होतं ना, मग ती आयुष बरोबर जास्त खुश असेल हे तुझ्या लक्षात येत नाही का, असे आता रत्नाकर काकूला बोलतो. रत्नाकर म्हणतो की आता काकू तू सुद्धा मोठ्या मनाने दोघांना माफ करायला हवं. तर राघव म्हणतो की मी तुम्हा दोघींना रिक्वेस्ट करतो की तुम्ही प्लीज अन्वी आणि आयुषला माफ करा. राघव म्हणतो की तुमचा इगो आणि तुमच्यात जे काही म मतभेद आहेत ते थोडा वेळासाठीच तरी तुम्ही बाजूला ठेवा, कारण असं करताना मग तुम्हाला अन्वी आणि आयुषचं नातं स्वीकारताना त्रास होणार नाही. आणि लगेच राजेश्री सुद्धा काकूला समजावते. तेव्हा काकू म्हणते की अन्वी आणि आयुष तुम्ही दोघांनी मला माफ करा, कारण मी काळाच्या ओघात भरकटत गेले. राखी आणि योगेशला मी वेगळं केलं आणि त्यामुळे राखीच्या मनावर परिणाम झाला आणि तीच चूक आज मी पुन्हा करत होते, असे आता काकू अन्वी आणि आयुषला सांगते. रडतच काकू म्हणते की सिंधू मी तुझी गे गुन्हेगार आहे, मी नाही नाही ते तुझ्यावर आरोप केले, असे म्हणत आता काकू ही सिंधूला हात जोडते. सिंधू म्हणते की प्लीज काकू माझी तुम्ही माफी मागू नका, त्यापेक्षा त्याच हाताने तुम्ही आणि अन्वी आणि आयुषला आशीर्वाद द्या आणि त्याच्या नात्याचा स्वीकार करा, कारण त्यांच्या बाळाला सुद्धा याची गरज आहे.
काकू म्हणते की सिंधू, तू खरं बोलत होती, अन्वी आणि आयुषच्या बाळाला त्याच्या खऱ्या आईबाबाचं प्रेम मिळायला हवं. आणि पटकन आता आयुष हा अन्वीचा हात धरून काकूच्या पाया पडतो, तर लगेचच काकू दोघांनाही आशीर्वाद देते आणि सुखाने संसार करा असं बोलत आता काकू ही अन्वीला मिठी मारते. आणि खऱ्या अर्थाने आता आयुष आणि अन्वीच्या नात्याचा काकूने स्वीकार केलेला असतो. त्यानंतर राग येऊन काकू ही शकुंतलाकडे बघते आणि म्हणते की राघव, मला शकुंतला आवटी विरुद्ध तक्रार करायची. काकू म्हणते तिने माझ्या नातीला आणि नात जावायला किडनॅप केलं होतं. आणि लगेच आता काकू राघवला आत्ताच्या आत्ता शकुंतलाला अटक करायची सांगते. तर आयुष म्हणतो की हो राघव मामा. आयुष म्हणतो की तुम्ही आई आई साहेबांना अरेस्ट करा, त्यांच्या विरोधात आम्ही साक्ष देऊ. लगेचच अन्वीला राग येऊन अन्वी म्हणते की Ayush stop it, what you seeing. Anvi म्हणते की राघव मामा, आयुषच्या बोलण्याकडे जाऊ नको आणि तू सुद्धा असं काहीच करणार नाहीये. आयुष म्हणतो की अन्वी का पण? अन्वी म्हणते की आयुष, पहिली चूक आपण केली ना आणि त्या आपल्या आईसाहेब आहेत हे लक्षात असू दे. आयुष म्हणतो की तुझ्या सोबत अन्वी त्या किती वाईट वागल्या तरीसुद्धा तू त्यांची बाजू घेते का? अन्वी म्हणते हो, घेते मी त्यांची बाजू, कारण हे करेज मला फक्त सिम्मामुळे मिळालं असे आता अन्वी आयुषला सांगते. अन्वी म्हणते की आयुष, मला सिम्मा नेहमी सांगते की आपल्या माणसांना जर धरून ठेवायचं असेल तर त्यांना मोठ्या मनाने माफ करायला हवं. अन्वी म्हणते की माझी जेव्हा आजीसोबत चिडचिड व्हायची आणि मी रागवायचे तेव्हा मला सिम्मा हेच सांगायची. ते ऐकून आता हसतच खुश होऊन राजश्री म्हणते की शाब्बास अन्वी, आज तू खरं संस्कार दाखवले. त्यानंतर आता अन्वी हात जोडत म्हणते की आईसाहेब, आयुषच्या वतीने मी तुमची माफी मागते, प्लीज माफ करा. अन्वी म्हणते की खरंच आमच्याकडून चूक झाली, पण आम्हाला आता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. अन्वी म्हणते की मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज आम्हाला माफ करा. तर शकुंतला म्हणते की तुम्हाला काय वाटलं असं गोड गोड बोलून तुम्हाला असं वाटलं का मी तुम्हाला माफ करेन म्हणून? आणि असं गोड गोड बोलून आम्ही तुला सून म्हणून स्वीकारू असं कधीच होणार नाही. शकुंतला म्हणते की मला शकुंतलाबाई महिपतराव आवटी म्हणतात आणि माणसांची पारख करायला मी कधीच चुकत नाही. शकुंतला म्हणते की तुझ्या या गोड गोड बोलण्याला आमचे आयुष्यराव बळी पडले असतील, पण आम्ही अजिबात पाडणार नाही. लगेचच आता आयुष म्हणतो आईसाहेब तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतं का? तर अन्वी आता आयुषला गप्प बसायलाच बोलते. आयुष म्हणतो की नाही अन्वी, आज या आईसाहेब आहे ना हे आम्ही बघणार नाही आणि त्यांनी तुझा अपमान केलाय, जरी सुद्धा त्यांनी तुला स्वीकारलं नाही तरी तू आवटींची सून आहेस. ते ऐकून आता शकुंतला म्हणते की आयुषराव, हेच तुमच्याकडून ऐकायचं राहिलं होतं. तर आयुष म्हणतो की आईसाहेब तुम्हाला कळतंय का, तू चूक तुमची आहे तरीसुद्धा अन्वी तुमची माफी मागते. आयुष म्हणतो की तुम्हाला ती मोठेपणा देती हे सुद्धा तुम्हाला समजत नाही का? का समजून देखील सुद्धा तुम्ही नाटक करताय? आयुष म्हणतो की तुम्ही जर अन्वीसोबत असं वागणार असाल तर आमचा सुद्धा तुमच्यासोबतचा संबंध तुटला. ते ऐकून आता शकुंतलाला मोठा धक्का बसतो आणि मोठे डोळे करून शकुंतला आता आयुषकडे बघू लागते.
रत्नाकर म्हणतो की अरे आयुष, एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नकोस. तेव्हा आयुष म्हणतो की आईसाहेबच मला हा निर्णय घ्यायला भाग पाडतायत. आयुष म्हणतो की अन्वी त्यांचा रिस्पेक्ट करते, त्यांची माफी मागते, तरीसुद्धा त्या समजून घ्यायलाच तयार नाही. तेव्हा शकुंतला ही काकूकडे बघते आणि आयुषकडे बघते. रत्नाकर म्हणतो की तरीसुद्धा तू त्यांच्या त्यांना काहीतरी वेळ द्यायला हवा. तेव्हा लगेचच आयुष म्हणतो की आजोबा, ह्या आईसाहेब आहेत, त्या कशा आहेत, त्यांचा स्वभाव काय आहे हे मला चांगलंच ठाऊक आहे. आयुष म्हणतो की एकदा त्यांनी त्या गोष्ट ठरवली की ठरवली, पण मी सुद्धा त्यांचा मुलगा आहे आणि जोपर्यंत आईसाहेब ऐकत नाही आणि जोपर्यंत आईसाहेब अन्वीचा रिस्पेक्ट करत नाही आणि स्वीकारत नाही तोपर्यंत आमचा आणि आईसाहेबांचा काहीच संबंध नसल्याची आयुष हा शकुंतलाकडे बघत बोलतो. ते ऐकून आता शकुंतलाला मोठा धक्का बसतो आणि शकुंतला ही आता घरी येते. तेव्हा आता मधूला हे सर्व समजून ताबडतोब मधू ही शकुंतलाची भेट घेते. तर लगेचच मधू ही शकुंतलाला म्हणते की आपल्या दोघींनाही त्या सिंधूला उद्ध्वस्त करून घराबाहेर काढायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला माझी काही मदत लागत असेल तर मी तयार आहे. तर लगेचच आता शकुंतला तिचा सर्व प्लान आता मधूला सांगते. तर आता लगेचच शकुंतलाने मधूला सगळा प्लान सांगितलेला असतो आणि त्या प्लाननुसार मधू आता सिंधूच्या बेडरूममध्ये येते आणि सिंधूची साडी घेऊन कात्रीने ती साडी फाडत असताना राघव हा रिषभला घेऊन आता त्या बेडरूममध्ये येतो आणि समोर आता राणीला बघताच राघवला मोठा धक्का बसतो आणि राणी स्वतःच्या पायावर उभी असल्याचे बघून राघव हा राणीकडे बघू लागतो. आता आपण पायावर उभे राहिल्याचे राघवने आपल्याला बघितले आणि रंगेहात पकडले, यामुळे राणीची घाबरगुंडी उडालेली असते. तेव्हा आता राणी स्वतःच्या पायावर उभी राहिल्याचे बघून रागाने राघव हा राणीकडे बघू लागतो. तर आता राणीचा डाव आणि राणीचे ते सर्व सत्य म्हणजे राणी ही लंगडी नव्हती आणि तिने ते फक्त नाटक केलं होतं, हे आता राघव समोर येऊन राघव कसा राणीचा पर्दाफाश करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.